ते म्हणतात आमच्या दबाव येतो
ते ना मध्ये घुस ना.
मला नको इकडे द्या आपण.
इकडे दे रे
तुम्ही आता उठणार नाहीत का? कसं तुमचं काय नियोजन काय?
शिष्टमंडळाचं नेतृत्व उद्या आबा करणार, त्यांच्यावर आज सुटणार.
त्यांच्या मर्जीवर ना, आपण काही बोललेलं त्यांना चालत नाही, त्यांच्या मर्जीवर सगळं.
बाळासाहेब ये ना.
हाऊस नाही, पण आपण एवढं पोटतिडकीने बोलतोय त्यांना तर मेसेज.
नमस्कार मंडळी, आपण आलो जय महेश कारखाना, माजलगाव तालुक्यात जय महेश कारखान्यात आलेलो. कर्मचाऱ्याचं उपोषण चालू, काय मागण्या काय सांगा? उपोषण बसला, काय मागण्या काय सांगाल तुम्ही?
आमची मागणी आहे की बा आम्हाला पंचवीस हजार रुपये पे वेतन द्यावं आणि सीजनल परमनंट करण्यात यावं.
कधीपासून उपोषण बसला काय सांगाल?
आम्ही सात तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही आम्ही इथून उठणार नाहीत.
तुमच्या बैठक झाली आता काय काय काय- बैठकमध्ये काय काय झालं काय सांगा?
आता त्यांना फक्त तोंडी आश्वासन दिलेत, आम्हाला कुठलंही लेखी आश्वासन देणार देण्यात झाले, त्याच्यामुळं आम्हाला त्याचं तोंडी आश्वासन मान्य नाही आहे. आणि आमचं आम्हाला जोपर्यंत लेखी आश्वासन देत नाहीत, आमच्या मागण्या पूर्ण करत नाहीत, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाहीत, उठणार नाहीत.
आपल्यासोबत आणि काय कर्मचारी तुम्ही उपोषण बसला, काय मागणं काय सांगा तुम्ही सांगा.
काय हेच आम्ही अ, आज अ, दहा वर्ष झालं सलग काम करत आहोत आणि आम्ही आज सध्या आम्हाला दहा हजार पगार आहे आणि पगारवाढीची मागणी केली आणि अ, कारखान्याच्या रोलवर सिग्नल प्रमाणे मागणी केली आहे.
क- कधीपासून बसला काय सांगा तुम्ही?
सात तारखेपासून आम्ही बसलो उपोषणाला.
आणि या- या- याच्या अगोदर दखल घेतली नाही ना?
दखल शासन आम्ही यांना अ, इथल्या अधिकाऱ्याला आम्ही वेळोवेळी सांगत गेलो होतो, तीन वर्ष झालं आम्ही सांगतो आमची पगारवाढ हे करणे, ते हो हो म्हणते, तर लेखी म्हणजे लेखी असू नाही तोंडी असू ते आम्हाला फक्त हे दुसरं काही झालं नाही अजून ते.
आपण पाहू तो याला त्यात आपल्या कारखान्याकडून कोणती अधिकारी भेट दिली मात्र त्यांनी तोंडी असतो लेखी असतो तोपर्यंत देत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण महागात असल्याचं कर्मचारी DM news twenty फोरसाठी धनंजय माने, माजलगाव, बीड. काय सांगा?
तर हे कर्मचारी आणि ह्याला कुठं दहा हजार रुपये पगार, ह्याच्या घरी शेतामध्ये काम करायला पंधरा हजार रुपये पगार द्यावा लागतोय, पाचशे रुपये रोज चालू एरियामध्ये. आणि ह्यांच्या सतरा अठरा वर्ष गेलीत म्हणजे ह्यांची जवानी खलास झाली, म्हणून यांची मागणी रास्त आहे. ह्यांना परमनंट करा आणि ह्यांना पंचवीस हजार पगार द्या, नसता आम्ही शेतकरी ऊस उत्पादक आहेत ह्याच एरियातले आहेत, आम्ही सुद्धा याच्यामध्ये सहभागी होत.